नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक नवीन व्हिडिओ. तर मैत्रिणींनो, आपण ganpati स्पेशल व्हिडिओ पाहत आहोत. तर मैत्रिणींनो, आपल्या गौराईचं देखील आगमन लवकरच होणार आहे. तर आज आपण गौराईला साडी कशी नेसवायची ते पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला बाजारात दोन प्रकारचे स्टँड अवेलेबल होतात. जर तुमच्याकडे बॉडीची गौरी असेल तर तुम्ही या पद्धतीचं स्टँड वापरू शकता आणि जर तुमच्याकडे फक्त मुखवटा असेल तर तुम्ही असं आडवं रॉड असलेलं स्टँड वापरू शकता. तर आज आपण बॉडीच्या गौरीला साडी कशी नेसवायची ते पाहणार आहोत. तर वेळ न घालवता आता आपण साडी नेसवायला सुरुवात करूयात. तर इथं आता मी हे स्टँड घेतलेलं आहे. तर आता आपल्याला एक फुगीर साडी घ्यायची आहे जी आपल्याला या स्टँडला गुंडाळायची आहे. आपण जर डायरेक्ट स्टँडला साडी नेसवली तर आपला जो गौरीचा हा भाग असतो तो निमुळता दिसतो, म्हणून आपण ही एक फुगीर साडी आतमध्ये गुंडाळून घेणार आहे, म्हणजे आपली गौरी भारदस्त दिसते. तर इथं आता मी हे गुंडाळून घेते. तर इथं आता आपण अशा पद्धतीने साडी बांधून घेतलेली आहे. तर आता आपण साडी नेसवायला सुरुवात करूया. तर इथं आता मी ही साडी गौरीला नेसवण्यासाठी घेतलेली आहे. तर आधी आपण याचं पिनअप करून घेऊयात. तर इथं आता आपल्या साडीचा हा पदर आहे. तुम्हाला जशी पिन हवी आहे, जास्त बारीक मोठी, त्या पद्धतीने तुम्ही चुन्या करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आता इथं आपण पिनअप करून घेतलेला आहे. तर आता आपण निऱ्या बनवून घेऊयात. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपल्याला हा नेसूचा भाग सोडून द्यायचा आहे, बाकीच्या निऱ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही आता सुरुवातीला करू शकता, पण नंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर इथून आता आपल्याला एवढा भाग असाच ठेवून घ्यायचा आहे, कारण आपण हा पदर फिरवून घेणार आहे. तर आता आपण ह्या निऱ्या वरती करून घेऊया. तर तुम्हाला जशी हाईट हवी आहे, तुमच्या गौरीची जेवढी हाईट हवी आहे त्या पद्धतीने आपल्याला हे फोल्ड मारून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हे नेसूचा पदर सोडून घेते. हा पदर आपण सोडून घेऊयात.
तर हा नेसूचा पदर आपण हा तसा थोडासा खोचून घेऊयात. तर इथं आता तुम्हाला जशी उंची हवी आहे तशी तुम्ही उंची इथं कमी करून घ्यायची आहे. तुम्ही पाय पुढे ठेवणार असाल गौरीचे तर त्या पद्धतीने तुम्ही उंची ॲडजस्ट करायची आहे. तर अशा पद्धतीने इथं आपल्याला एक नाडी बांधून घ्यायची आहे. इथं आपल्याला थोडं टाईट करायचं आहे म्हणजे आपल्या निऱ्या एकदम व्यवस्थित दिसतील. काही वेळेला तुम्ही याच्यामध्ये निऱ्या खोचता पण त्यामुळे आपली बॉडी तिरकी होते, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने निऱ्या बांधून घ्यायच्या आहेत. इथं आता आपल्या अशा पद्धतीने निऱ्या बनवून झालेल्या आहेत. तर आता आपण याच्यामध्ये बॉडी सेट करून घेऊयात. तर इथं आता तुम्ही पाहू शकता हा हुक आहे, याच्यामध्ये आपल्याला हा मुखवटा ठेवून घ्यायचा आहे. जर तुमचा मुखवटा लूज असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पॅकिंग घालू शकता, काहीतरी पेपरचा कागद किंवा सुती कापड घालून तुम्ही मुखवटा पॅक करून घेऊ शकता, जेणेकरून आपला मुखवटा हलला जाणार नाही. तर आता आपण पिनअप करून घेऊयात. त्यासाठी मी हा पदर फिरवून घेते. आपण इथं पिन लावून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण पिन लावून ऑलरेडी घेतल्यामुळे इथं आपल्याला पिनअप सोपं झालेलं आहे. तसेच आता आपण इथं प्लेट पाडून घेऊयात. इथं आपल्याला हा काठ सरळ करून घ्यायचा आहे. इथं आता तुम्ही पाहू शकता आपल्या छान अशा प्लेट्स पडलेल्या आहेत. तर आता आपण पदर लावून घेऊयात. तर इथं आता आपल्याला हा पदर गौरीच्या डोक्यावरून घ्यायचा आहे.
तर इथं आता आपल्याला एक छोटी पिन घ्यायची आहे आणि या पदरातून आपल्याला पिन ही लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या गौरीच्या डोक्यावरील पदर हलला जाणार नाही आणि मुखवटा देखील आहे असा राहतो, तो देखील हलला जात नाही. तर तुम्ही पाहू शकताय इथं पिन लावल्यामुळे आपले काठ देखील एकदम व्यवस्थित बसलेले आहेत. तर इथे आता आपल्याला साडीचा काठ आणखीन थोडा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि हा काठ थोडासा हाताने प्रेस करून असा स्ट्रेट करून घेऊयात, म्हणजे आपल्या साडीचा पदर एकदम उठून दिसतो. तर आता आपण निऱ्या थोड्याशा सरळ करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला निऱ्या सरळ करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण गौरीला साडी कशी नेसवायची ते आज पाहिलं. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये विदाऊट स्टँड बसलेल्या गौरीला साडी कशी नेसवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.